अरे खुळखुळ्या, फुकटात तर मी कोणाला चड्ड्याही नाही देत, ड्रेस तर लगेच दूरची गोष्ट राहिली.
कधी कधी मले वाटते देवानं मले बनवताना लयच घाई केली वाटते. एवढी का घाई होती देवाले मले धरतीवर पाठवायची? जरासा थांबला असता, विचार केला असता न मले टाटा बिर्लाच्या घरात पैदा केला असता, काय जिंदगी असती माई. नौकर चाकर, ह्या पैसाच पैसा.
ए पोरा, कोण्या विचारात आहे रे? चालू उठ बरं, जाय बरं जरासा बाहेर. ते मा मोबाईलचं रिचार्ज संपलं, तेवढं टाकून आण बरं.
ए मम्मी, आता नाही जात, जातो संध्याकाळी अन देतो तेव्हा टाकून.
पण संध्याकाळपर्यंत जर कोणी मला फोन केला आणि माझा फोन लागला नाही तर? काही अर्जंट काम असलं तर कोणाले?
मावशीशिवाय फोन तरी कोण करते ग तुला? जातो ना संध्याकाळी आणि आणतो तेव्हा टाकून. एवढं काय अर्जंट आहे? आता मला लय जीवावर येऊन राहिलं बाहेर जायचं.
काय रे राजा, बँड बाजा, बायकोनं म्हटलं असतं तर सटकन गेला असता, पण मायनं म्हटलं तर नेट लागते तुला जाले. हा, लग्न झाल्यापासून तर जसा जोरूचा गुलामच झाला याचा. मायची तर काही किंमतच नाही राहिली याले.
अगं मम्मी, जातो, आत्ताच जातो, धीर घे तू जरासा.
कायचा कल्ला रे तुमच्या दोघाय मायलेकाचा? काय झालं एवढं?
काही नाही, या तुमच्या पोराले म्हटलं रिचार्ज संपलं माय तर आण जरासं टाकून, तर मी नाही मी नाही करते. बाकीच्यांचे लेकरं पहा, मायचा शब्दही खाली पडू देत नाही म्हटलं. पण आपल्या घरी मायचे शब्द थोडीच कानात पडते. माय किती ओरडली तरी मायच्या शब्दाला तर नुसता कानाडोळाच करते.
ए मम्मी, काही का सांगतो पप्पाले? मी केव्हा नाही म्हटलं? संध्याकाळी जाईन बाहेर तर तेव्हाच आणतो म्हटलं बा टाकून.
पण मी म्हणतो का आत्ताच गेला तर कायच बिघडते तुया एवढं? असं कोणतंच इम्पॉर्टंट काम सुरू आहे तुया का जाग्यावरून हालायलाही जमत नाही?
अव शांता, शांत हो जराशी. रिचार्जच करायचा आहे ना, एवढंच काम आहे ना. मी आणतो टाकून. एक कप चहा पितो ना मग आणतो टाकून. कुठे गेली सुनबाई? सांग बरं तिले चहा मांडाले.
बरं बरं, ठीक आहे. प्रिया, ए प्रिया. हा आत्या. हे तुया मामाजीसाठी एक कप चहा मांड बरं.
हॅलो
हॅलो शांताराम, मी गंगाराम बोलून राहिलो. आलो होतो इकडं तर घराकडे याचा होता विचार. हाय का रे घरी?
हो हाव, घरीच हाव, ये.
राजाचे पप्पा, कोणाचा फोन होता व? कोण येऊन राहिलं?
अहो शांता, गंगाराम येऊन राहिला ना. अहो मा लहानपणीचा मित्र, विसरली का?
ओ नाही नाही, गंगाराम भाऊजी का? त्यांले कोण विसरन? आपल्या लग्नात दारू पिऊन का नाचले होते ते. <laughs> बरं, किती वेळात येतो म्हटले?
आता येईनच 10-5 मिनिटात.
काजी पप्पा, आपल्या घरी तर कोणताच प्रोग्राम नाहीये. माय लग्नही झालं आणि आपल्या सोनीच्या तर लग्नाचा अजून विषयही नाहीये. मग कायले येऊन राहिले हे पाहुणे?
अरे त्यांले आपली काळजी आहे म्हणून येऊन राहिले आपल्याला भेटाले.
आपल्याला भेटाले? पण आपण कोणते बिमार पडलो भेटाले याले? एवढ्या वर्षात तर कधीच नाही आले अन कधी एक फोनही नाही केला. न आमच्या सोनीचं अजून मूड नाही म्हणा लग्न करायचं का अजून एका लग्नाचं आमंत्रण भेटाले? <laughs>
काय ले रे, काय ले माया पोरीच्या मागं लागून राहिला? करन ना ते, तिले जेव्हा करायचं असन तेव्हा करन ते लग्न. तुमच्याच मनानं करन का? तुले करायचं होतं तर दिलं ना तुया लावून, आता तिले जेव्हा करायचं असन तेव्हा तेच देऊ लावून. तसंही माई पोरगी अजून लहानच आहे म्हटलं.
लहान? <laughs> केवढीक लहान? का तांदूळ बाळ वे का? सोनीले जर लहान म्हणावं तर मग 10-12 वर्षाच्या पोरांले काय म्हणावं? तू न मम्मी लयच बाजू घेते बा पोरीची.
हा मग पोरगी होय ना माई, बाजू नाही घेऊ तर काय करू?
आलो आम्ही. अरे ये ये गंगाराम, बरोबर टायमावरच आला.
हो ये गंगा, या भाऊजी, बसा बसा. ए पोरा, सरक तिकडस, जागा दे त्यांना बसाले. जा बरं प्रिया, पाणी घेऊन ये पाहुण्यांसाठी.
काय मग गंगाराम, तू तर लगेच दिवसानं विसरला घरचा रस्ता. राजाच्या लग्नाची पत्रिका तर दिली होती तुले, तू न तर चाटच दिली बा. अरे येणार होतो पण ते दुकानाचं अर्जंट काम आलतं ना, त्या गडबडीत राहून गेलं, म्हणून तर आता आलो ना तुम्हाला भेटाले. अन नवीन सुनबाईले पाहून घ्यावं म्हटलं. बरं झालं आला तर, लगेच दिवसानं भेट झाली आपली. असं तर काही येणंच होत नाही तुया. का म्हणते, कसा सुरू आहे धंदा पाणी? हाय आपला पावसासारखा. म्हणजे? अरे कधी पाहन तर मारझड अन कधी आपलं सुख. <laughs> मजाक करायची आदत गेली नाही अजून तुई. का रे राजा, ओळखलं का बे आम्हाले? काका वय मी तुया आणि ही तुई काकू.
मला तर ओळखलंच असन राजा तुन, नाही? लहानपणी कित्येक वेळा तुया चड्ड्या तर मीच बदलून दिल्या. नुसता चड्डीत मुतत जाय बाई हे पोरगा. <laughs> आणि आता पहा ना किती मोठं झालं बाई.
ओ काकू, लग्न झालं ना माय, तरी का लहानच राहू का? बालविवाह थोडीच करून दिला माया मम्मी पप्पांनी.
जाऊ द्या हो, याच्याकडे लक्ष नका देऊ. आता तुम्ही येतच नाही आमच्या घरी तो ओळख तरी कशी राहील आमच्या पोरांले तुमची?
आता आलो ना वहिनी, आता चांगला 15 दिवस राहूनच जातो.
ओ भाऊजी, ती म्हणायची पद्धत आहे फक्त. तसे तुम्ही नाही आले तेच बरं आहे, नसला दारूचा गोंधळ वाढते. मा आलीच नाही का अजून हे पाणी घेऊन? विहिरीवरच गेली का जशी पाणी आणाले? थांबा, आवाजच देतो. प्रिया, ए प्रिया, ये ना पाणी घेऊन. हो आली आली आत्या. बापा, एवढा वेळ लागते का नुसते 2 ग्लास पाणी आणाले? नाही ते आत्या, मी चहाचाही पाहत होती ना, म्हणून वेळ लागला. बरं दे आता पाहुण्यांले पाणी.
नुसतं पाण्यानंच भागू नका वहिनी, नाश्ता नाहीतर डायरेक्ट जेवाची सोय गिन पहा बा.
काय हो काका, उपाशीच निघाले वाटते तुम्ही घरून. आल्याबरोबर नुसतं खालेच मागून राहिले.
ए राजा, काही बोलतो का रे? जाऊ द्या हो, लग्न झालं असन तरी मेंदू अजून लहानच आहे याचा.
बरं, मी काय म्हणतो भाऊजी, आधी चहाच घ्या ना. राजाच्या पप्पाला घ्यायचा होता, तुम्ही येणार म्हणूनच थांबले न. चाय झाल्यावर पाहू ना आपण जेवायचं.
बरं, असं म्हणता का वहिनी? ठीक आहे ना, पण वहिनी, चहा मस्त बिन पाण्याची बनवा बा. ते काळा चहा न तर माया पोटात सारं भडबड भडबडच होते.
असं का? पण आम्ही जेव्हा तुमच्या घरी आलो तेव्हाही आम्हाला तर काळाच चहा पाजला बा तुम्ही.
ओ वहिनी, तुम्ही आले तेव्हाच आमच्या घरचं दूध संपलं असन, नाही तर आम्ही तर बिन पाण्याची चहा पितो बा.
हो का? बरं आहे बा तुमचं. लोकाच्या घरी गेल्यावर तुम्हाला तर बिन पाण्याची चहा पाहिजे आणि स्वतःच्या घरी दूधच संपते. बिन पाण्याची न बिन दुधाची चहा आणू का मग? बरं प्रिया, जा, चहा शिजला का तर पाय आणि घेऊन ये पटकन. हो आत्या, आणतो. दे पाहुण्यांले. मा आणलाय का हो? शांताबाई, सून तर लयच कामाची आहे तुमची. बाद गेली न बादच आली. आता बस वर्षभरात नातवाचं तोंड दाखवून द्या आम्हाला. काकू, आमच्या लग्नाले महिना नाही झाला म्हटलं अजून. आता का तुमच्याच घाईनं करू का सारं? न तुमच्या सुनेले तर झालं वाटतं ना एक वर्ष, अजून नातू नाही झाला का तुम्हाला? बापा बापा, सून तर बोलाले लयच चत्री आहे. आमच्या जमान्यात तर आम्ही सासू पुढे तोंडही नव्हतं उघडत व माय. शांताबाई, सून तर लयच हुशार शोधून आणली तुम्ही तर. हा मग हुशार नाही तर का अडाणी सून घेऊन येऊ का घरी?
बरं वहिनी, चहा तर झालाच, आता जेवणाचं काय?
सांगा ना तुम्ही भाऊजी, काय करू तर?
आणा ना मग मटण. मटण नसन तर चिकन आणा.
काका, तुम्ही स्वतःच्या घरी तर बेसन न नुसतं फोडणीचं वरणच खात असाल, पण लोकांच्या घरी गेल्यावर तर लयच फरमाईशवर फरमाईश सोडता बा.
ए पोरा, बस ना जरासा उगी मुगी, का तुझ्या जिभेले हाडगीड हाय का नाही?
तू वय म्हणून सांगतो गंगा, लग्न झाल्यावर ह्या पोरांच्या तोंडाला तर लयच वाचा फुटते. घरोघरी असाच ताल आहे व शांताबाई. लग्न झाल्यावर हे पोरं आपले राहतेच कुठं, बायकोचेच तर होऊन जाते.
बरं काका, तुम्हाला एक विचारू का?
हा, विचार ना.
मी म्हटलं, तुमचं दुकान हाय तरी कायचं?
हाय ना कपड्याचं, माणसाच्या अंडरवेअर न बन्यानी विकतो ना मी. पण तू काहून विचारून राहिला?
काही नाही, ते मी म्हटलं तुम्ही आमच्या लग्नाला तर आलते नाही आणि आताही आले तर हातात काहीच नाही दिसलं तुमच्या. तर म्हणून माझा विचार होता, चांगलं कपड्याचं दुकान गिकान असन तर दोन तीन ड्रेस घ्यावं म्हटलं तुमच्या दुकानातून फुकटाचे.
अरे खुळखुळ्या, फुकटात तर मी कोणाला चड्डे नाही देत, ड्रेस तर लगेच दूरची गोष्ट राहिली.
लयच कंजूस दिसून राहिले बा तुम्ही तर. एक तर आमच्या घरी आले तेही हात हलवत अन वरून आम्हालेच मटन आणा, चिकन आणा करून राहिले. तुम्हाला तर लयच पचते बा फुकटाचं.
खरंच रे राजा, तुया जिभेले हाडच नाहीये. याच्यासारखं पोरगं तर पाहिलंच नाही बा मी कुठं.
काऊन काकू, तुमच्या पोराले पाहिनं सोडून दिलं का तुम्ही?
तू या इतकं दलिंदर नाहीये माय पोरग.
हो, बरोबर आहे ना. माया इतकं कसं राहीन? मायापेक्षा दोन पटीनं जास्त आहे ते.
ए पोरा, तुला एका शब्दात सांगितलं तर समजत नाही का? चुप राह ना.
जाऊ द्या हो वहिनी, लहान आहे ते अजून. बरं राजा, तू न तर लव्ह मॅरेज केलं म्हणते.
हाव, केलं ना.
आम्ही तुमच्या वयाचे होतो, पण हे लव्ह मॅरेज बिव मॅरेज काही केलं नाही बा आम्ही.
ओ काका, तुमच्याकडून पोरगीच नसन पटली अन तसंही लव्ह मॅरेज करायला दम लागते म्हटलं. असंच होते का लव्ह मॅरेज? अन तुमच्याकडे तसं पाहून वाटू नाही राहिलं म्हणा.
काय नाही वाटून राहिलं बे माझ्याकडे पाहून?
हेच दम असन म्हणून. <laughs>
अबे, पोरी तर पागल होत्या माया मांग, निऱ्या मायाच मांग हिंडे, पण तरी नाही केलं मी लव्ह मॅरेज.
काऊन?
लव्ह मॅरेज केल्यावर हुंडा कुठं भेटते बे? अन गाडी नाही भेटत, मग काय ले करायचं ते लव्ह मॅरेज?
म्हणजे तुम्हाला पहिल्यापासूनच फुकटाचीच खाची सवय आहे वाटते.
आजकालचे पोट्टे ना लयच वाया गेलेले आहे.
बाप्पा, तुम्ही तर लयच दिवे लावले मग. दुकान तर तुमच्या बापाचीच होती, तुम्ही तर फक्त तिथे येऊनच बसले.
जाऊ दे रे गंगाराम, बयाड झालं हे पोट्ट. हो, दिसूनच राहिलं ना. एखादी दिवस चांगला मा तावडीत भेटला का सांगतोच याले. बरं तू सांग, मटन आणू का मग चिकन आणू? मटनच आण ना, चिकन आणण्यापेक्षा मटनच बरं लागते आपलं. मटणाच्या भाजीचा रस्सा आहे, लयच टेस्टी लागते. बरं बरं, ठीक आहे.
प्रिया, चाल मग मटणाची भाजी बनवाले. न गंगा, तूही चाल भाजी बनवाले. तिकडेच भाजी बनवू न गोष्टी करू. मटणाची भाजी तर मला लयच हॉटेल सारखी बनवता येते, पण मी काऊन सांगू? मी तर इथं आहे तर खाले आली ना. शांताबाई, तुम्हीच बनवा ना भाजी, तुमच्याच हातची भाजी मस्त होते. माया हाताने तर काहीच चव नाहीये. लसूण तर सोलू लागन ना, का तेही जमत नाही?
काका, तुम्हाला राग नसन येत ते एक बोलू का?
अबे, बिन विचारल्याचाच तर एवढा बोलला तू, तर आता कायले विचारतं? बोंबल.
मी म्हटलं, आता जोपर्यंत माया बहिणीचं लग्न जुळत नाही, त्याची पत्रिका तुम्हाला येत नाही, तोपर्यंत काही आमच्या घरी येऊ नका म्हटलं तुम्ही.
ड्रेस तर लगेच दूरची गोष्ट राहिली.